डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह युट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे संधी साधू. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 7 सप्टेंबर 2023 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. वात्रटिकेच्या शीर्षकावरूनच आपल्या लक्षात येईल की ही वात्रटिका संधी साधू प्रवृत्तीवरती भाष्य करते आहे. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे संधी साधू. जसा तवा तापलेला दिसला की, जसा तवा तापलेला दिसला की कुणीही आपल्या पोळ्या भाजून घेतो. जसा तवा तापलेला दिसला की कुणीही आपल्या पोळ्या भाजून घेतो, तसे आयते अंथरूण दिसले की कुणीही अंथरुणावर निजून घेतो. तसे आयते अंथरूण दिसले की कुणीही अंथरुणावर निजून घेतो, कुणीही अंथरुणावर निजून घेतो. पुन्हा एकदा पहिलं कडवं. जसे तापलेला तवा दिसला की, जसे तापलेला तवा दिसला की कुणीही आपल्या पोळ्या भाजून घेतो. जसे तापलेला तवा दिसला की कुणीही आपल्या पोळ्या भाजून घेतो, तसे आयते अंथरूण दिसले की कुणीही अंथरुणावर निजून घेतो. तसे आयते अंथरूण दिसले की कुणीही अंथरुणावर निजून घेतो, कुणीही अंथरुणावर निजून घेतो. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. आयत्या अंथरुणाचा अंदाज न घेता, आयत्या अंथरुणाचा अंदाज न घेता वाटेल तसे पाय पसरले जातात. आयत्या अंथरुणाचा अंदाज न घेता वाटेल तसे पाय पसरले जातात. बुडत्याचा पाय नेहमीच खोलात, तरीही नको तिथे घसरले जातात. बुडत्याचा पाय नेहमीच खोलात, तरीही नको तिथे घसरले जातात, तरीही नको तिथे घसरले जातात. सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. आयत्या अंथरुणाचा अंदाज न घेता वाटेल तसे पाय पसरले जातात.
आयत्या अंथरुणाचा अंदाज न घेता वाटेल तसे पाय पसरले जातात. बुडत्याचा पाय नेहमीच खोलात, तरीही नको तिथे घसरले जातात. बुडत्याचा पाय नेहमीच खोलात, तरीही नको तिथे घसरले जातात. तरीही नको तिथे घसरले जातात. सदरील वात्रटिकेचं शेवटचं, तिसरं आणि पुढचं कडवं. लोण्याच्या गोळ्यावर बोके टपले की, लोण्याच्या गोळ्यावर बोके टपले की माकडं आयती संधी कशी घेतात? लोण्याच्या गोळ्यावर बोके टपले की माकडं आयती संधी कशी घेतात? अशा वेळी फुकटचे फौजदारही चोर सोडून संन्याशाला फाशी देतात. अशा वेळी फुकटचे फौजदारही चोर सोडून संन्याशाला फाशी देतात. चोर सोडून संन्याशाला फाशी देतात. संधी साधू वृत्तीवरती भाष्य करणारं हे तिसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा. लोण्याच्या गोळ्यावर बोके टपले की, लोण्याच्या गोळ्यावर बोके टपले की माकडं आयती संधी कशी घेतात? लोण्याच्या गोळ्यावर बोके टपले की माकडं आयती संधी कशी घेतात? अशा वेळी फुकटचे फौजदारही चोर सोडून संन्याशाला फाशी देतात. अशा वेळी फुकटचे फौजदारही चोर सोडून संन्याशाला फाशी देतात. चोर सोडून संन्याशाला फाशी देतात. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं संधी साधू.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.